15-20 वर्षांपूर्वी शाळेत जाणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीवर चौकोनी आकाराचं दप्तर दिसायचं. पण जसा काळ बदलत गेला तसं ह्या दप्तराची जागा सॅकने घेतली आणि आता जवळजवळ सर्वच शाळेत जाणाऱ्या मुलांच्या पाठीवर सॅक दिसायला लागली. खरं तर जसा सॅकचा वापर पुस्तकं, वह्या, कंपास व डबा ठेवण्यासाठी होतो तसाच वापर दप्तरांचाही व्हायचा. पण फरक फक्त एवढाच की त्यावेळी मुलांच्या पाठीवर दप्तराचं ओझं हे आजच्या तुलनेत कमी होतं. सुट्ट्या संपून शाळा सुरू झाल्या की नवीन वर्ग, नवीन मित्र, तर कधी नवीनच दप्तर मिळायचं. त्यामुळं आनंदाला उधाण यायचं. दप्तराच्या कुठल्या कप्प्यात काय ठेवायचं हे आधीच ठरवून ठेवलेलं असायचं. वास्तविक तेव्हा परिस्थिती जेमतेम असायची. अशावेळी मग दप्तर फाटलेलं जरी असलं तरीही आपण ते शिवून वापरायचो. शालेय जीवनात या दप्तराची खूप मदत झाली. खरं तर शाळेसोबतच हे दप्तर आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलं होतं. पण आता दप्तर हा शब्द मराठीत कुठून आला असा जर प्रश्न विचारला तर याचं उत्तर किती जणांना देता येईल हे माहीत नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याचं उत्तर नक्कीच सर्वांना माहीत होईल. चला तर मग जाणून घेऊयात दप्तर हा शब्द मराठीत कुठून आला. तर लेखी कागद ज्या फडक्यात बांधून ठेवले जायचे त्याला फारसी भाषेत दप्तर म्हणायचे. आजही सरकारी कार्यालयातील दस्तऐवज याच कापडी दप्तरात ठेवले जातात. पुढे त्याचं कापडी स्वरूप बदलून त्याच्यावर रंगीबेरंगी चित्र व दोन बटणं आले आणि त्याचा वापर शाळेतील विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि वह्या ठेवण्यासाठी होऊ लागला. फारसी भाषेत हा शब्द दफ्तर असा होतो. नंतर तो मराठीत दप्तर असा झाला. पूर्वीच्या काळी दप्तर हा शब्द कागदपत्रे, लेखाजोखा या अर्थाने वापरला जायचा. एवढंच नाही तर दप्तर सांभाळण्यासाठी जे सरकारी अधिकारी असत त्यांना दफ्तरदार किंवा दप्तरदार म्हटलं जायचं. पुढं काही मराठी व्यक्तींचं हेच आडनाव झालं. आजसुद्धा हे आडनाव मराठीमध्ये आढळतं. devika daftardar हे अभिनेत्रीचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. नाळ या सिनेमातून ते आपल्यासमोर आल्या होत्या. आता शाळेतील विद्यार्थ्यांकडे सॅक पाहायला मिळते. त्यामुळं जुन्या काळातील दप्तर आता क्वचितच दिसतं. पण असं असलं तरीही दप्तर हा शब्द सरकारी कार्यालयात किंवा सरकारी कामकाजादरम्यान हमखास ऐकायला मिळतो. एकूणच फारसी भाषेतील कागदपत्रांसाठी वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक कापडी पिशवीपासून मराठीतील शालेय विद्यार्थ्यांसाठी रंगीबेरंगी चित्रे आणि बटणे असलेले दप्तर या शब्दाची उत्क्रांती याचं ऐतिहासिक महत्त्व दर्शवतं. मूळ दप्तर आज कमी प्रचलित असलं तरीही सरकारी कार्यालय आणि कामकाजामध्ये हा शब्द कायम आहे. मराठीतील दफ्तरदार हे आडनाव आणि devika daftardar यांसारख्या परिचित व्यक्ती या भाषिक आणि सांस्कृतिक प्रवासाची आठवण करून देतात. शालेय विद्यार्थी आता पुस्तकं आणि वह्यांसाठी वेगवेगळी माध्यमं वापरत असले तरीही दफ्तर या शब्दाचा अनुनाद काही विशिष्ट संदर्भामध्ये टिकून राहतो आणि त्याच्या ऐतिहासिक मुळांशी संबंध कायम ठेवतो. एकूणच दप्तर हा शब्द फारसी भाषेतून मराठीत आला असून तो अजूनही ऐकायला मिळतो. आशा करतो की दप्तर या शब्दाचा अर्थ आणि तो कुठून आला हे तुमच्या लक्षात आलंच असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.